नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipe आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी पारंपरिक आहे. छान असे आपल्याला उडदाच्या डाळीचे आणि गव्हाचे लाडू बनवायचे आहे. तर लाडू बनवण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते आपण बघूया. तर आता लाडू बनवण्यासाठी पहिले आपण इथं गहू भाजून घेऊया. अडीचशे ग्रॅम मी इथं गहू घेतले. तर अगदी व्यवस्थित आपल्याला गहू भाजून घ्यायचे, मंद आचेवर भाजायचे. गहू अगदी व्यवस्थित निवडून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आणि व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचे. तर गहू अगदी कलर चेंज होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे, अगदी खमंग वास सुटेपर्यंत. हे बघा, अगदी व्यवस्थित गहू भाजले गेले, छान असा कलर आलाय. आता आपण काढून घेऊ. तर आता इथे मी दोनशे ग्रॅम उडदाची डाळ घेतली आहे. तर आपल्याला डाळ ही अगदी व्यवस्थित मंद आचेवर भाजायची आहे. तर पॉलिश केलेली डाळ घेतली मी इथं, हे बघा. तर हे बघा, डाळ अगदी व्यवस्थित भाजून घेतली आहे. तर लगेचच काढून घेऊ. तीळ भाजून घ्यायचे. तीळ मी इथं वीस ग्रॅम तीळ घेतले आणि त्यातच आपल्याला खसखस घालायची. वीस ग्रॅम खसखस घेतली. तर मंद आचेवर व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. तर मी हे गावठी तीळ घेतले इथं. छान असे तीळ फुलेपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे.
हे बघा, अगदी व्यवस्थित तीळही भाजून झाले. तीळ आपण काढून घेऊया. आता इथं एक चमचा मी साजूक तूप घातले. तर आपल्याला आता बदाम भाजून घ्यायचे. शंभर ग्रॅम मी इथं बदाम घेतले. तर बदामही आपले अगदी व्यवस्थित भाजून झाले. हे बघा, काढून घ्यायचे. तर आता यातच आपल्याला काजूच्या पाकळ्या भाजून घ्यायच्या आहे. दीडशे ग्रॅम काजू घेतले मी इथं. हे बघा, काजू अगदी व्यवस्थित भाजून घेतले, काढून घेऊया. आता अक्रोड भाजून घ्यायचे. तर पन्नास ग्रॅम मी इथं अक्रोड घेतले. अगदी हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, अगदी हलकेसे आपण अक्रोड भाजून घेतले, काढून घ्यायचे. तर सूर्यफुलाच्या बिया घेतल्या मी, पन्नास ग्रॅम सूर्यफूल बी घेतली. अगदी हलकेशीच भाजायचे एक मिनटं. अगदी व्यवस्थित सूर्यफूल बी भाजून झाले, काढून घ्यायचे. तर हे बघा, गहूही भाजून झाले. सगळ्या वस्तू व्यवस्थित भाजून घेतल्या आहे. आप आता काय करायचं आहे आपल्याला का मिक्सरमधनं हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पण नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर हे बघा, पाचशे ग्रॅम मी इथं खारीक घेतली, अडीचशे ग्रॅम खोबरं घेतले, सुकं खोबऱ्याचे काप करून घेतले आणि पाचशे ग्रॅम गूळ घेतला आहे, गूळ बारीक करून घेतला आहे मी इथं. तर डिंक मी इथं भाजून घेतला आहे. भाजून व्यवस्थित मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये भिजवून घ्यायचं आहे. तर दोन तास मी इथं भिजवून घेतला आहे. तर दोन टेबलस्पून मी डिंक घेतला आहे. त्याच्यानंतर किशमिश घेतले मी इथं पन्नास ग्रॅम.
आणि मेथी मी इथं वीस ग्रॅम घेतली. मेथी व्यवस्थित भाजून दळून आणि व्यवस्थित मी दुधामध्ये भिजवून घेतली. चार तास इथं मी भिजवून घेतली मेथी. तर आपण जे भाजून घेतल्या आणि तुपामध्ये तळून घेतलेल्या वस्तू सगळे दळून झाले. आता आपल्याला तर खारीक आणि खोबरं आपल्याला एकत्र दळून घ्यायचे, जास्त बारीक नाही दळायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचे. तर हे बघा, अगदी व्यवस्थित मी मिक्सरमधनं सगळ्या वस्तू बारीक करून घेतल्या आहे. तर मी अगदी दोनशे ग्रॅम उडीद डाळ घेतली. तर उडीद डाळ घेण्याचं कारण असं की अतिशय पौष्टिक असते, त्याच्यामुळं मी इथं दोनशे ग्रॅम उडीद डाळ घेतली लाडू बांधण्यासाठी. तर आता आपण काय करायचं आहे की तूप गरम होत ठेवायचं आहे आणि तुपामध्ये गूळ छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यात आपण जो डिंक तुपामध्ये भिजत घातला होता ना तो घालायचा आहे आणि मेथ्या घालायच्या आहे. आता हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. तर अगदी एक जीव आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे मेथ्या आणि डिंक. तर अगदी व्यवस्थित मिक्स करून झाले. तर हे बघा, तूप अगदी व्यवस्थित गरम झाले. आता यात आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथं मी अर्धा किलो तूप घेतलं, पाचशे ग्रॅम. तर गूळ आपल्याला अगदी फक्त मेल्ट होऊन द्यायचा आहे, जास्त नाही तुपामध्ये शिजवून घ्यायचा. तर थोडासा मेल्ट झाला का लगेचच आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, गूळ अगदी व्यवस्थित तुपामध्ये मेल्ट झाला आहे. आता आपण जे सारण केलंय ना त्यात गूळ ओतून घेऊ. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमच्याने मिक्स करायचं आहे, कारण गुळाचा पाक गरम आहे, हाताने नाही मिक्स करायचं, तर व्यवस्थित चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर किशमिश घालायचे, पन्नास ग्रॅम मी इथे किशमिश घेतले आणि एक चमचा सुंठ पावडर घातली मी इथं. आता व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झाले सारण. तर अगदी एक जीव झाले सारण. हे बघा, सहज लाडू वळल्या जाईल. हे बघा, आता थोडा पिस्ता घालायचा आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स झाले. आता लगेचच आपण लाडू वळून घेऊ. तर हे बघा, अगदी छान असा लाडू वळून झालाय, अगदी परफेक्ट प्रमाण झाले. तर अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊ. जास्त तेलकट पण नाही. आणि हे बघा, अतिशय छान असा लाडू तयार होतोय. तर अगदी छान असे आपले गव्हाचे आणि उडदाच्या डाळीचे लाडू तयार झाले, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला like करा आणि चॅनलला subscribe करा.